सिंह राशीसाठी खूप सकारात्मक आहे. होतं कसं ना की सिंह राशीच्या वर्षाची सुरुवात होते जेव्हा लाभस्थानात गुरुदेव आहे. जसं वृषभेच्या लाभात शनी आहे तसं सिंह राशीच्या लाभात गुरुदेव आहे. गुरुदेव जेव्हा स्वतः अकरावा गुरु हा अत्यंत लाभदायक मानला जातो.
बरोबर.
निसर्ग कुंडलीत ते एकमेव स्थान असं आहे की जिथे प्रत्येक ग्रहाने शुभ फळं द्यावी यासाठी ब्रह्मदेवाने त्यांना शाप देऊन ठेवलेला आहे की अकराव्या घरात तुम्ही शुभ फळं द्यायला बाध्य आहात. सुरुवातीचे सहा महिने त्यामुळे सिंह राशीला अत्यंत सकारात्मक मिळतील. शनिदेवांची ढय्या आहे, त्यामुळे सिंह राशीला हा काळ अत्यंत गोल्डन जाईल. गुरुदेवाच्या दृष्टीला अमृत दृष्टी म्हटलं जातं, म्हणजे त्यांनी नुसती दृष्टी टाकली तरी असं अमृत पडत असल्यासारखं त्या स्थानांच्या शुभ फळांमध्ये मोठी वृद्धी होते.
बरं.
तर म्हणून गुरुदेवांच्या दृष्टीला सगळ्यात जास्त महत्त्व पत्रिकांमध्ये असतं. ती दृष्टी सिंह राशीला मिळेल. सिंह राशीत आल्यामुळे जुने वाद थांबतील, कौटुंबिक प्रॉपर्टी मिळेल, घरातील वातावरण आनंदी होईल, व्यक्तिमत्व भांडण करण्यापेक्षा प्रेमाने राहण्याकडे, सकारात्मकतेकडे जाईल, स्पर्धे परीक्षेत यशाची संधी वाढेल, संतती योग निर्माण होईल, संततीच्या विवाहाचे योग निर्माण होतील, संततीकडून सुखद बातम्या मिळतील, इष्टदेव आशीर्वाद देतील, विवाहाचे योग निर्माण होतील आणि भाग्य समृद्ध होईल. हे सगळे फळं सिंह राशीला मिळणार आहे.